मस्त जबरदस्त आणि नवीन फिलिंगसोबत बनवतोय पाचवा पराठा. तर आता पाचवा पराठा म्हणजे आपल्या सिरीजवर चालू आहे paratha series. पराठा सिरीजमध्ये आपण खूप सारे पराठे बनवून बघितलेले आहेत. सगळ्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनला देते किंवा चॅनलवर सुद्धा तुम्ही डायरेक्ट बघू शकता. आज सुद्धा एका वेगळ्या चवीचा पराठा आपण बघतोय. त्यासाठी घेऊया 1 कप गव्हाचं पीठ, त्यामध्ये घालूया थोडंसं मीठ आणि थोडंसं आपण त्यामध्ये घालणार आहोत तेल. तर 2-3 थेंब आपण तेलाचे टाकायचे आहेत आणि हे आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तेल आणि मीठ चांगलं मिक्स झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण पाणी घालूया. पाणी मात्र थोडं थोडं घालायचं, एकदम ओतायचं नाही, थोडं थोडं करून पाणी घालायचं, जेणेकरून आपल्याला पिठाची कन्सिस्टन्सी समजू लागते. तर आता चमच्याने आधी आपण मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर परत थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित आधी पीठ ओलं करून घेऊया. पीठ चांगलं ओलं झालं की आपण हाताने मळायला घ्यायचं. ज्यांना कोणाला डायरेक्ट पिठामध्ये हात घालायला आवडत नाही त्यांसाठी ही ट्रिक खूप महत्त्वाची आहे. अशा पद्धतीने एकदा पीठ मळून बघा. आता हे पीठ मळत असताना थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पिठाचा मस्त असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पिठाची कन्सिस्टन्सीसुद्धा अवलंबून असते, कारण शेवटी आपण कधी कधी बघतो की पराठ्यामध्ये पाणी सुटल्यामुळे पीठसुद्धा फाटलं जातं. तर आपण शेवटी नक्की बघूया आपला पराठा फाटतो की कसा होतो. तर आता आपण पीठ मळून त्याला तेल लावून ठेवलेलं आहे. आता फिलिंगसाठी घेऊया भरपूर सारा कांदा उभा कट करून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर आणि थोडीशी मिरची घेतलेली आहे. आता हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर आज आपण बनवतोय लेअरवाला onion paratha. खूप खायला मस्त लागतो, क्रिस्पी असतो आणि पटकन बनतो. तर इथे आपण हळद घेतली चिमूटभर, लाल तिखट घेतला आहे 1 चमचा, त्याच्यानंतर धनेपूड घ्यायचा आहे अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, सोबतच आवडीप्रमाणे मीठ. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. हे जे मिश्रण आहे ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. कांदा असल्यामुळे 100% याला पाणी सुटणार, म्हणून मी तुम्हाला पुढे काहीतरी टिप्स देणार आहे, त्या नक्की बघा. तर इथे आपण गव्हाचा उंडा बांधून ठेवला होता, तो आता जरा पुन्हा एकदा मळून घेऊया. 15 ते 20 मिनिटं आपण मस्त रेस्टवर ठेवून दिलं होतं. तेवढा टाईम आपल्याला सफिशियंट आहे, कारण एवढ्या वेळात आपलं पीठ आहे ते बरोबर मॉइस्ट होतं. तर आता एक छोटासा गोळा करून घ्यायचा आणि त्याला पुन्हा एकदा मळायचं चांगलं. जेव्हा कधी आपण भाकर बनवतो, चपाती बनवतो, तेव्हा घेतलेला गोळा एकदा सुरुवातीला मळून घ्यायचा, त्याच्यानंतर भाकरी चपाती वगैरे काय असेल ते बनवायला सुरुवात करायची. तर आता इथे आपण गोळा तयार करून घेतलेला आहे, तो पिठामध्ये भरवून घेऊया. आणि आता आपण जशी चपाती लाटतो त्याप्रमाणे व्यवस्थित हे मोठ्या आकारामध्ये लाटून घेऊया. तर तुम्ही चॅनलवर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. अजूनही paratha series चालूच आहे. येणारा पराठा कोणता असेल हा जर तुम्हाला बघायचा असेल तर प्लीज channel ला सबस्क्राईब करून ठेवा. तर आपण मोठी अशी चपाती लाटून घेतलेली आहे. तर त्याला थोडंसं तेल लावायचं, 2 ते 3 थेंब. त्याच्यानंतर वरनं कोरडं पीठ भुरभुरायचं, व्यवस्थित सगळीकडे भुरभुरून घ्यायचं आणि त्याच्यानंतर जी आपली तयार फिलिंग आहे ती याच्यावर टाकायची, म्हणजे अशी पसरवून ठेवायची. आता मी सुरुवातीला सांगितलं की कांद्याला खूप सारं पाणी सुटतं, तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्या वेळेला आपण चपाती बनवतो त्याच्या 1 ते 2 मिनटं आधी आपण फिलिंग बनवून ठेवायची. असं केल्याने कांद्याला पाणी कमी सुटतं आणि आपला पराठा आहे तो कमी फाटण्याची शक्यता असते. तर आता आपण फिलिंग व्यवस्थित पसरवून घेतली, त्याच्यानंतर असा रोल करून घ्यायचा आणि असा आता बंद करून घ्यायचा आणि दाब देऊन घ्यायचा हाताने. त्याच्यानंतर आपण ह्याला परत लाटणार आहोत. अशा प्रकारे लेअरवाला आपण onion paratha बनवतोय. खायला जबरदस्त लागतो, क्रिस्पी होतो आणि कमी वेळात होतो, त्याच्यामुळे कोणीही बनवू शकेल. तर आता हा व्यवस्थित मोठा करून घेऊया लाटून आणि त्याच्यानंतर आपण मस्त याला क्रिस्पी होईपर्यंत तव्यावर भाजून घेऊया. तर बघा मस्त असा पराठा मी लाटून घेतलेला आहे. आता याला भाजून घेऊया. तर मी इथे पॅनचा वापर केलेला आहे, तुम्ही तव्यावर याला भाजलं तरी चालेल. तर मी 1 मिनटं एका बाजूला शेकून दिलेलं आहे, त्याच्यानंतर पलटी करायचं आणि आता थोडं थोडं तेल टाकून मस्त दोन्ही बाजूने आपण त्याला खरपूस असा भाजून घेऊया. मस्त क्रिस्पी होतो, मस्त खायला तर जबरदस्त लागतो, कारण ती फिलिंग असते, नॉर्मल फिलिंग असली तरीसुद्धा खायला अप्रतिम लागतो हा पराठा. तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि मला सांगायला विसरायचं नाही की हा पराठा कसा झाला. तर मी तुम्हाला दाखवते हा पराठा किती क्रिस्पी झालेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता हाताने हा चुरलाय मी, किती मस्त त्याचे लेअर पडत आहेत, किती मस्त खरपूस झालेला आहे. असेच मस्त झणझणीत पराठे तुम्हाला जर दररोज बघायचे असतील प्लीज आपल्या channel ला सबस्क्राईब करून ठेवा आणि आजच्या व्हिडिओला एक लाईक करून जा. Thank you.